नमस्कार मित्रांनो, तुमच्या जीवनात बदल घडवणारा आजचा संदेश ऐकण्यासाठी स्वागत आहे तुमचं माझ्या आध्यात्मिक प्रेरणा या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत, देव उशीर करतो पण अन्याय नाही. कधी तुम्हाला असं वाटलंय का की मी खूप प्रामाणिक आहे, मी कुणाचं वाईट केलं नाही, मग माझ्याच आयुष्यात इतक्या परीक्षा का येतात? कधीकधी आपण देवाला विचारतो, माझ्याच बाबतीत असं का होतं? पण एक सत्य कायम असतं, देव उशीर करतो पण अन्याय कधीच करत नाही. आजची ही कथा तुमचा विश्वास पुन्हा मजबूत करेल. एका छोट्या गावात एक प्रामाणिक शेतकरी राहत होता. तो रोज देवाची पूजा करायचा, कोणालाही मदत करायला मागे हटत नसायचा. पण त्याच्या आयुष्यात सतत अडचणीच येत राहिल्या. एक वर्ष पीक नष्ट झालं, लगेच दुसऱ्या वर्षी आजारपण आलं, तर तिसऱ्या वर्षी कर्ज वाढलं. गावातील लोक म्हणू लागले, तो इतका देवभक्त असून काय फायदा? पण तो फक्त एकच म्हणायचा, देव माझी परीक्षा घेतोय, शिक्षा नाही देत. एक दिवस त्याच्या शेतात अचानक पाणी साठण्याची सोय झाली. सरकारची योजना त्याच्यापासूनच सुरू झाली. त्याच्या शेतातून संपूर्ण गावाला फायदा झाला. ज्यांनी त्याला हसले होते तेच लोक त्याच्याकडे सल्ला मागायला आले. तेव्हा तो फक्त हसला आणि म्हणाला, देवाने मला उशिराने दिलं पण योग्य वेळेला दिलं आणि इतकं दिलं की माझ्यासोबत इतरांचंही भलं झालं. आपण लगेच मिळालं नाही की निराश होतो, पण देवाला माहिती असतं आपल्यासाठी योग्य वेळ कोणती आहे. कधीकधी उशीर म्हणजे नकार नसतो, उशीर म्हणजे तयारी असते. देव आधी आपल्याला मजबूत बनवतो आणि मग यश देतो. जर आज तुम्ही अडचणीत असाल, जर लोक तुमच्यावर अन्याय करत असतील, जर तुम्हाला वाटत असेल की देव तुम्हाला विसरला आहे, तर एक लक्षात ठेवा, देव शांत असतो पण आंधळा नसतो. तो सगळं पाहत असतो आणि जेव्हा वेळ येते तो न्याय नक्की करतो. विश्वास ठेवा, प्रामाणिक राहा, चांगलं काम करत जा. देव उशीर करतो पण अन्याय कधीच करत नाही. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर कमेंटमध्ये लिहा, माझा देवावर विश्वास आहे. जर तुम्हाला अशा आध्यात्मिकता आवडत असतील तर व्हिडिओ लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.